स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांची हत्या होऊन म्हणजे त्यांना आपल्यामधून जाऊन जवळजवळ दोन महिने पूर्ण झालेले आहे. पण आज उभ्या महाराष्ट्राला असेल किंवा बैलगाडा शौकीन असेल, बैलगाडा शर्यतील सर्वच जण असतील, सर्वांना एकच प्रश्न पडलेला आहे का सुंदरचं काय झालं? आणि सुंदर रणजित रणजित निंबाळकर म्हणजेच अंकिताताई निंबाळकरांना परत कधी मिळणार? तर नक्कीच आज सुंदरची नवीन काय अपडेट आहे आणि सुंदर जवळजवळ कोणाला जाणार आहे याच्यावरती जी कोर्टाची सुनावणी झाली तर याची नवीन अपडेट आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहेत. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर मित्रांनो, याच्यावरती जी सुनावणी झाली कोर्टामध्ये तर अंकिताताई निंबाळकर यांनी जी याचिका दाखल केलेली होती की सुंदर बैल आम्हाला परत मिळावा, हा <clears throat> बैल विक्री करून आणि याच्यानंतर जे काही रणजित सरांवरती गोळीबार झाला तर याची देवाणघेवाण किंवा व्यवहार पूर्ण झालेला नाहीये, मग सुंदर आम्हाला परत मिळावा अशी याचिका दाखल केलेली होती. आणि ह्या याचिका वरती कोर्टाने एक सुनावणी घेतलेली होती आणि या सुनावणीमध्ये जे काही तीन पार्ट्या ह्या व्यवहारामध्ये आहेत, मग स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर, त्यानंतर बैल घेणारे संतोष भाऊ तोडकर आणि गौतम काकडे, हे तिघ जण तिघांनाही नोटिसा दिलेल्या होत्या. मग याच्यावरती त्यांचे प्रत्येकाचे म्हणणे काय आलेले आहे हे कोर्टाने कालच्या सुनावणी दरम्यान सांगितलेले आहे. तर सुंदरचं नक्की काय झालं, मग संतोष भाऊ तोडकर यांनी काय बाजू मांडली? तर संतोष भाऊ तोडकर यांनी बाजू अशी मांडली की स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर म्हणजेच अंकिताताई निंबाळकर यांचा अर्ज रद्द करावा, जो अर्ज केलेला आहे की सुंदर मला परत मिळावा, हा अर्ज नामंजूर करावा, अशी माहिती कोर्टाला दिली आहे. आणि कोर्टामध्ये यांनी वकिलामार्फत आपले म्हणणे मांडलेले आहे. दुसरी बाजू अंकिताताई निंबाळकरांनी त्यांचंही म्हणणं मागवण्यात आलेलं आहे. तर अंकिताताई निंबाळकरांचं म्हणणं असं आहे की आम्ही स्वतःवरून स्वतःहून सुंदर बैलाला ताब्यात घेण्यासाठी आज तयार नाही आहोत. अशी का बाजू मांडली असावी, हं? नेमके काय झाले असावे, हं? याचिका तर दाखल केलेली आहे, तर याच्यावरती फायनल अंकिताताईंचा काय निर्णय झालाय हा पण आपण पुढे बघ बघणार आहोत. तर सविस्तर याच्याबद्दल माहिती अशी आहे की नेमके ह्या प्रकरणात काय झाले आणि ह्या प्रकरणाला वेगळे वळण का आले. अंकिताताईंनी अर्ज दाखल केला असून सुद्धा सुंदरला आज ताब्यात घेण्यासाठी का नकार दिलेला आहे, तर स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांचा खून झाला. गौतम काकडेच्या दावणीला <clears throat> आज सुंदर बैल आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस स्टेशन किंवा कोर्टाची आहे. आज सुंदर बैलाच्या रखवालीसाठी पोलीस जात आहे, रखवाली करताय. मग आता <clears throat> अंकिताताईंनी जो अर्ज केलेला आहे सुंदर बैल मिळावा, मग हा रद्द का करण्यात यावा? तर याच्यामध्ये महत्त्वाची एक बाजू समोर आलेली आहे. <clears throat> Santosh भाऊ तोडकर आणि अंकिताताई निंबाळकर यांच्यामध्ये आपसामध्ये समझोता व्हावा आणि आपसामध्ये चर्चा किंवा बैठका घडून आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये त्यांनी एक सोयीस्कर मार्ग काढलेला आहे. तर संतोष भाऊ तोडकर यांनी त्यांच्या पुढे दोन बाजू ठेवलेल्या आहेत. पहिली बाजू, तुम्ही बैल तुमचा परत घ्यावा, मी दिलेले पैसे मला परत करावा, ही संतोष भाऊ तोडकर यांची पहिली बाजू. पण दुसरी एक बाजू त्यांनी ठेवलेली आहे की बैल जर तुम्हाला मला द्यायचा नसेल तर राहिलेले पैसे बैलाचे मी तुम्हाला देण्यासाठी तयार आहेत. अशा पद्धतीने त्यांच्या बैठका झाल्या. मग रणजित सरांची बाकी फॅमिली असेल, अंकिताताई असेल, संतोष भाऊ तोडकर असेल, यांच्यामध्ये दोन तीन आपसा आपसात बैठका झाल्या आणि या चर्चेदरम्यान हा विषय सामंजस्यपणानं मिटवायचा दोघांमध्ये ठरलं. दोघांमध्ये ठरल्यानंतर तिसरा व्यक्ती गौतम काकडे, गौतम काकडेने आपली लेखी म्हणणं अजून कोर्टात मांडलेलं नाहीये. गौतम काकडेच्या वकिलाने सांगितलंय की आम्हाला थोडासा वेळ पाहिजे आणि वेळेनुसार आम्ही आमचे म्हणणे कोर्टात मांडू, पण थोडासा वेळ आम्हाला पाहिजे. तर ह्या दोघांनीही संतोष भाऊ तोडकर आणि अंकिताईंनी आपल्या दोघांच्याही बाजू मांडल्या आणि हे प्रकरण आपसा आपसामध्ये मिटवण्याचं ठरलं. मग याच्यामध्ये कसं ठरलं तर अंकिताताईंनी सुंदर बैल आज ताब्यामध्ये घेण्यासाठी नकार दिलेला आहे आणि आम्ही आजच्या परिस्थितीमध्ये सुंदर बैल आमच्या दावणीला आणू शकत नाही किंवा याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक फॅमिली प्रॉब्लेम असू शकतो किंवा आज आम्ही सुंदर बैल सांभाळण्यासाठी सक्षम नाहीत असं स्पष्टपणे मत अंकिताताईंनी मांडलेलं आहे. म्हणून संतोष भाऊ तोडकर यांनी सुंदर बैल ताब्यात घेण्यासाठी तयारी केलेली आहे आणि जो उर्वरित रक्कम आहे ही पण अंकिताताईंना देण्याची तयारी दर्शवलेली आहे. पण याच्यामध्ये जो जुना एक स्टॅम्प झालेला होता की याच्यामध्ये असा उल्लेख सापडतो, मी तुम्हाला स्टॅम्प देतोय की या स्टॅम्पमध्ये तिघांमध्ये जो करार झालेला आहे याच्यामध्ये असा उल्लेख आहे आणि त्यावरती रणजित सरांची सही पण दिसते की तेवीस हजार पाचशे <clears throat> sorry तेवीस लाख पन्नास हजार रुपये रणजित सरांना मिळालेले आहे आणि सदोतीस लाखाला हा व्यवहार झालेला आहे ही माहिती स्टॅम्पवरती दिसते. मग नक्कीच संतोष भाऊ तोडकर यांनी त्यांच्या हिश्श्याचे पैसे आणि इसार पाच लाख रुपये असे मिळून तेवीस लाख पन्नास हजार रुपये रणजित सरांना पोहोचले होते असा याचा अर्थ होतो. आणि उर्वरित राहिलेले तेवीस लाख पन्नास हजारापैकी जी रक्कम बाकी आहे साधारणतः माझ्या मते तेरा साडेतेरा लाख रुपये असू शकता, तर ही काकड्यांच्या हिश्श्याची रक्कम बाकी आहे आणि त्याला त्यांनी देण्यासाठी टाळाटाळ केली आणि याच्यामधून हा गोळीबार झाला असा याचा अर्थ होतोय. आज रणजित सरांची फॅमिली असेल, अंकिताताई असेल, यांची काही वेगळी कारणे असू शकता किंवा ज्या बैलाच्या व्यवहारामधून रणजित सरांचा अंत झाला तर तो बैल दावणीला आणायचाच कशाला, किंवा वैयक्तिक पैसा पाणी देवाणघेवाणीचे काही विषय असू शकता किंवा काही अडचणी असू शकता, म्हणून त्यांनी आज स्पष्टपणे बैल आम्ही संतोष भाऊ तोडकर यांना देतोय असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि सुंदर बैल हा थोड्याच दिवसात काकड्यांचं म्हणणं आल्यावरती संतोष भाऊ तोडकर यांच्या दावणीला जाणार आहे. स्वर्गवासी रणजित सर निंबाळकरांवरती जरी आपण असंख्य जनता प्रेम करत असेल, महाराष्ट्रातील जनता असेल, बैलगाडा शर्यतीतील असंख्य शौकीन लोक असतील, पण ही जी गोष्ट घडली व्यवहार पूर्ण झाल्यामुळं ही घडायला नको होती. हं म्हणून काकड्यांना जी काही सजा द्यायची ही सजा किंवा काय करायचं आहे याचं पुढचं याची न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, तारखी चालू आहे आणि त्यांना काय सजा झाली पाहिजे याच्यावरती तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. जी काही नवीन अपडेट येईल ही नक्कीच तुमच्यापर्यंत येईल. अजून काही याच्या प्रकरणाला वेगळं वळण येतंय का किंवा काकड्यांचं म्हणणं काय येतंय, पण सामंजस्यपणानं अंकिताताई आणि संतोष भाऊ तोडकर यांनी हा व्यवहार मिटवण्याचं ठरवलं आहे अशी स्पष्ट माहिती समोर आलेली आहे आणि ही अपडेट तुमच्यापर्यंत आलेली आहे. तर नवीन काय होतं याच्यावरती फायनल प्रक्रिया काय होते तर नक्कीच तुमच्यापर्यंत ही अपडेट येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.